मलकापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत सध्या प्रचंड घाणीचं साम्राज्य आहे. भाजी विक्रेते आणि शेतकरी दोघेही त्रस्त असून या दुर्गंधीमुळे आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. सचिव व संचालक मंडळ मात्र उदासीनच दिसत आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर कृषी उत्पन्न बाजार समिती जी गेल्या पन्नास वर्षांपासून कार्यरत आहे, सध्या घाणीचं केंद्र बनली आहे. ग्रामीण भागातून हजारो शेतकरी आणि भाजी विक्रेते येथे आपला माल घेऊन येतात. लाखो रुपयांचा व्यवहार इथे रोज होतो. मात्र या प्रचंड उलाढालीला साजेशी व्यवस्था मात्र अद्यापही कोसळलेल्या अवस्थेत आहे. बाजार समिती परिसरात सर्वत्र चिखल, साचलेलं पाणी, गटारांची दुर्दशा आणि कचऱ्यांचा डोंगर हे चित्र आहे. याच परिसरात उघड्यावर भाजीपाल्याची विक्री होत असल्याने तो दूषित होण्याची आणि नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मलकापूर शहर हे विदर्भाचे प्रवेशद्वार मानले जाते. याच रेल्वे स्टेशनवरून बाहेर पडणारे नागरिक नाकावर रुमाल धरत मंडीच्या दुर्गंधीतून वाट काढतात. हे दृश्य आता नेहमीचं बनलं आहे. या सर्व परिस्थितीतून सचिव आणि संचालक मंडळाचं दुर्लक्ष स्पष्टपणे दिसत आहे. लाखो रुपयांचा महसूल जमा होऊनही स्वच्छतेच्या नावाने कोणतीही ठोस पावलं उचलली जात नाहीत. स्थानिक व्यापारी, भाजी विक्रेते आणि शेतकरी प्रचंड त्रस्त झाले असून आरोग्याचा गंभीर धोका टाळण्यासाठी तात्काळ उपाययोजना व्हाव्यात अशी मागणी जनतेकडून केली जात आहे.
पूर्वीपासून असंच आहे. ही मंडी कधीच सुधारली नाही आणि आतापर्यंत पुन्हा त्याची दखल घेतली नाही. मार्केट कमिटीने कमीत कमी या मंडीची सुधारणा करावी. कास्तकाराला त्रास झाला नाही पाहिजे, व्यापाऱ्याला त्रास झाला नाही पाहिजे, असं काही करायला पाहिजे, अशी आमची अपेक्षा आहे मार्केट कमिटीकडून.